हे बरोबर बाहेर या ना, बसा, जागा नाही इथं.
बर.
मला वाचता तर येऊ दे ना दादा.
हे.
धनगरामध्ये आपली.
हा, मारा धरा, मोबाईल धरा आता.
कोणती? हा हा.
चालू केलं मी, चालू केलं.
चालू नका करू, चालू नका करू, बंद करा.
चला चला लवकर.
मी चालू करतो ना.
काढा चालू.
मी असं.
आहे ना, बसा.
आता आवाज चालू.
आहे का नाव आहे?
थांबा ना, लगेच तुम्ही चालू केलं का? मी सांगतो, चालू करा.
ऐकलं ना आता? पुन्हा तिकडे जायचं तुम्हाला टाइमपास.
नमस्कार मित्रांनो, आपल्या गावामध्ये आज मकर संक्रांत सांगण्यासाठी आमच्या गावचे देवप्पा सुनील महाराज तणीकर या ठिकाणी आलेले आहे. देवप्पा, करा सुरुवात, सांगा संक्रांत कशी आहे कशी नाही.
हे झाले का? हा घ्या. मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 ला दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत मानावा.
आवाज वाढवा.
ह्या पुण्यकाळात सर्व धार्मिक कृत्य, दान धर्म ह्या काळामध्ये करावे. मकर संक्रांत बालकांना होत आहे. मकर संक्रांती वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परत केशरचा तिलक लावलाय. शस्त्र हातात गदा घेतलेला आहे. पायास खीर भक्षण करत आहे. जाईचे फुल सुवार धारण केले आहे. मोत्याचे अलंकार धारण केले आहे. मकर संक्रांत जातीने सर्पासून वयाने कुमारिका आहे. बसलेला अवस्थेत आहे. याचे वार नाम मंदाकिनी असून नक्षत्र नाम मंदाकिनी आहे. याच्या आगमनाचे सामुदायिक मुहूर्त 30 आहेत. फळ देणार आहे, सम ठेवणार आहे. मकर संक्रांत पूर्वेकडून येते, पश्चिमेकडे जाते, वायव्य दिशेने पाहते. इकडच्या लोकांना सुखदायक, इकडच्या आणि इकडच्या लोकांना पीडक राहणार आहे. मकर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये स्नान, दान, धर्म, पुण्य कृत्य केले असता याचे फल शतगुणी भगवान सूर्यनारायण आपणास जन्मजन्म नित्य सेवा देतो.
पौष महिन्यात मकर समाजात उत्साहाचे वातावरण राहते. चोर, नास्तिक दृष्टीबुद्धीचे लोक यांना सौख्यदायक राहणार आहे. मकर संक्रांत वाहन वाघ असल्याने विद्युत प्रदेशात प्रवास करणारा पीडक राहणार आहे. भिल्ले, फाशीपारधा, अरण्यातून आदिवासी लोकांना सौख्यदायक राहणार आहे. उपवाहन घोडा आहे, त्यामुळे घरोघरी ज्याचे लग्न राहिले असेल लग्न मंगल कार्य होतील. आणि मकर संक्रांती पिवळे वस्त्रे पडदाने पिवळे कापड माग होईल, हळद माग होईल, सुंदर स्त्रियांना त्रास होईल. तिने केसराचा तिलक लावला, त्यामुळे केसर विकणारा पीडक राहणार आहे. नदी तीरावर असलेल्या राज्यात सत्ता बदल होईल. शस्त्र म्हणून हातात गदा घेतलेला आहे, त्यामुळे तुर्कस्थान राजाचा युद्धात विजय होईल. मध्य प्रदेश, बंगाल भागात राजकीय अस्थिरता, तीव्र संघर्ष होईल. तिने जायचे फुल सुवर्ण धारण केले, त्यामुळे जायचे फुलं दुर्मिळ होतील, विकणाऱ्यांना त्रास होईल. पायस खीर भक्षण करत असल्यामुळे दूध, तांदूळ, तूप, साखर महाग होईल, गवळ्यांना त्रास होईल. मकर संक्रांतीने मोत्याचे अलंकार धारण केले, त्यामुळे मोती महाग होतील. सत्ताधारी वर्गास त्रासदायक योग येतील. मकर संक्रांत जातीने सर्प असल्याने सापाची भीती राहणार नाही. गरुडे लोकांना सौख्यदायक राहणार आहे. वयाने कुमारिका आहे, त्या योगाने कुमाराच्या मुलींना पीडक राहणार आहे. बसलेल्या अवस्थेत आहे, त्या योगाने पाऊस मध्यम पडेल. बैठक करणाऱ्या दुकानदारांना त्रास होईल आणि त्रासदायक योग येतील. मकर संक्रांतीची वारणा नक्षत्रांना मंदाकिनी आहे, त्या योगाने सत्ताधारी वर्गात त्रासदायक योग येतील. मकर संक्रांती हिच्या आगमनाचे सामुदायिक मुहूर्त 30 आहेत. सम ठेवणारे, भाव स्थिर वगैरे राहील. पूर्वेकडील लोकांना सौख्यदायक तर पश्चिमेकडे आणि वायूकडील लोकांना त्रासदायक राहणार आहे. मकर संक्रांत पूर्वेकडून येते, पश्चिमेकडे जाते, वायू दिशेला पाहते. इकडच्या लोकांना सुखदायक, इकडच्या आणि इकडच्या लोकांना पीडक राहणार आहे. मकर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. मकर संक्रांत यावेळेस मुलीवर आहे, कन्यावर आहे. मकर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये स्नान, दान, धर्म, पुण्य कृत्य केले असता याचे फल शतगुणी भगवान सूर्यनारायण आपणास जन्मजन्म नित्य सेवा देतो. मकर संक्रांत मुलीवर आहे, हा कुमारिकावर, कुमारिकावर.
मुलीला काय होतं मग? मुलीचा
मकर संक्रांती दिवशी पिवळं वस्त्र घालायचं नाही, केसरीचं वस्त्र घालायचं नाही, सोनं घालायचं, मोत्याचे अलंकार घालायचे नाही. समजलं का?
देवबाप्पा हळद.
मी काय म्हणालो? पिवळं वस्त्र घालायचं नाही, केसरी वस्त्र घालायचं नाही, सोनं घालायचं, मोत्याचे अलंकार घालायचं नाही. हळद सौभाग्यवच आहे, हळद राहूनच लागणार पिवळा जरी असली तरी. आणि मकर संक्रांत उद्या एकादश आहे आणि ज्याच्याकडे एक मुलगी आहे त्यांना 1.25 किलो तीळ, 1.25 किलो गुळ ब्राह्मणाला दान देणे. एक मुलगी कन्यावर. मकर संक्रांत दिवशी उद्या एकादश जरी असली, ज्याला फराळाचं असलं त्यांना फराळाचं करणे, नाही तर उद्या घटाला त्या खणाला नैवेद्य दाखवल्याशिवाय सोडता येत नसतो. उद्या तुमचा एकादशी पण पावल्या जाते आणि ते पण होईल. जर संध्याकाळी सोडलं तर, नाही सोडलं तर दुसऱ्या दिवशी फराळाचं नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी सोडा.
आणि नैवेद्य कशाचा खानाला?
खणाला नैवेद्य मग हे जर नसेल तर हे पूर्णाचाच लागतो ना नैवेद्य.
नाही, आणि ज्यांना एकादशी असले त्यांना
त्यांना फराळाचं दाखवायचं.
असं.
आणि हे तिळगुळ तर आहेच ना.
आणि ते 1.25 किलो तुम्ही ब्राह्मणाला दान करायच्या ऐवजी जर आम्हालाच केलं तुम्ही तर काय होतं?
मी कसं करू?
ते तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला.
अरे बाबा, ते मी का सांगलो, ज्याला कन्यावर आहे मकर संक्रांत, कशावर आहे?
कुमारिका, कुमारिका समजते का? कुमारिका मुलीवर आहे मकर संक्रांत, त्यामुळे मुलीला वाल्याला दे.
त्याला एक पोरगी त्याला द्या.
हा.
ज्याला दोन दोन तीन तीन
याची हेडिंग शिडिंग.
त्याचे नाही.
किती किती सांगा बाई, नानी सांगा.
1.25 किलो तीळ आणि 1.25 किलो गुळ.
हा. चला. गुळ आणा, लक्षण आणा, लाभ खर्च विचार चला.
आम्ही टाकेल देवा लक्ष सांगा.
कुठे आहे?
याच्यात आता परत कुठे गेला ते आता?
हा?
10 रुपये.
काय बाई, अवघडच कार्यक्रम नाही का?
नाही, नाही.
आता.
नाही ती माझी.
40% खर्च आहे, 16% लाभ.
आणि विशाल गव्हाण.
विशाल गावा हा विशाल.
40% खर्च.
मी कसं धडकत
40%
हा?
मी सांगेल तर मला परत ना माहित नाही ना.
24% लाभ.
40% खर्च आणि 24% लाभ.
लाभ.
आणि सोहम, सोहम, सोहम.
हा. सोहम.
हम्म.
सोहमला आहे 26% खर्च, 10% लाभ.
हो का?
ढकलं मागं ढकलं ना पुढं नारायण.
नवनाथ.
नवनाथ 40% खर्च, 6% लाभ.
साईनाथ.
20% खर्च, 13% लाभ.
सुंबळ्या.
सुंबळ्या 20% खर्च, 13%. चालेल.
सांगितलं ना.